शबास. हो हो हो. आणि सिकंदर आक्रमक. हो, काही घडू शकत. शबास. हो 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 हो. चकार गार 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 फिरायला लागला ना बंटीचा. अब्बा बा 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 बा. वाहेगुरु वाहेगुरु, बच गयो. भारत माता की जय. यासाठी केला होता टास परेश ठाकूर साहेब. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. इथं जात पात काही पाहिलं जात नाही. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो. एकच्या सिकंदरचा हुकमी डाव. ओ, एकच्या डावावरती Sikandar Sheikh विजय. हो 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 हो.